नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी आली आहे रानभाजी शोधायला. तर मी आली आहे एक माझ्या मैत्रिणीच्या शेतात. ही बघा माझी मैत्रीण, आणि मला मिळाली आहे आज शोधता शोधता भाजी उंदीर काणी, म्हणजेच आपल्याला याला विदर्भात बोपरी असे म्हणतात. ही बघा मस्त अशी आहे भाजी, खूप छान अशी भाजी लागली आहे. ही बघा किती सुंदर अशी वेल आहे याची. ही बघा मस्त. आणि याची आपल्याला अशी पाने तोडायची आहे, कोवळी कोवळी पाने तोडून घ्यायची आणि याची आपल्याला ही अशी कोवळी पाने तोडून घ्यायची आहे. खूप अशी लागलेली आहे ही बघा, मस्त अशी पाने आहेत. आणि ही आमची पराठी आहे मैत्रिणीच्या शेतातली. तर चला पूर्ण भाजी आपण तोडून घेऊया. ही बघा खूप छान अशी अप्रतिम अशी भाजी आहे, भन्नाट भाजी लागली आहे, सारी भाजी आहे. आता मी ही भाजी पूर्ण तोडून घेणार आहे. मस्त कोवळे कोवळे पत्ते आहे. ही बघा दुसरी रानभाजी मिळाली आहे मला, मस्त अशी चिरेदार पाण्याची अंबाडीची भाजी. ही बघा, ही बघा. तर याची आपण पानं पानं तोडून घेऊया. हे बघा अशी पानं तोडून घ्यायची, कोवळी कोवळी पानं. छान अशी भाजी लागली आहे. या प्रकारे आपण भाजी तोडून घेऊया. तर चला परत अजून दोन तीन झाडं शोधूया व आपण भाजी गोळा करूया. बघा इथे छान अशी अंबाडी मिळाली आहे मला, मस्त अशी भाजी आहे. बघा छान चिरेदार पान आहे. तर ही आपण तोडून घेऊया. पुढे अजून काही मिळते का बघूया. हे बघा मंडळी, मी शेतातनं सरळ इकडे रस्त्यानं आली आहे. मी म्हटलं चला रस्त्याच्या काठानं कुठला वेल वगैरे मिळतो का बघा बघायला आली. आणि ह्या बघा छोटासा असा झरणा आहे आणि झरण्यात एवढी अप्रतिम अशी मूर्ती मला मिळाली आहे झाडातून. आणि जर तुम्हाला जर दिसत असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. बघा या झाडात साक्षात गणेश मूर्ती तयार झाली आहे. बघा किती सुंदर अशी आहे, मुकुट पण आहे, डोळे पण आहे, सोंड पण आहे आणि त्यावर टिक्का पण लागला आहे. आणि ही नॅचरल आहे. तुम्ही बाकीच्या याला तर तुम्ही करताच करता, लाईक शेअर सबस्क्राईब करता, आणि ह्या ओरिजिनलला तुम्ही एकदा करून बघा. गणपती बाप्पा तुम्हाला दरवर्षी पावेल आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. बघा किती सुंदर असे गणेशजी आहे. बघा झाडात लागले आहेत, त्यांचे पाय पण व्यवस्थित दिसतात. बघा खूप सुंदर अशी आहे, हात पण आहे. बघा हे बघा, शोधता शोधता मला ही पण एक रानभाजी सापडली आहे. याला ब्रह्मराकश म्हणतात, कोणी पोथीची पानं म्हणतात, कोणी दोप्याची म्हणतात आणि आमच्या अमरावतीकडे तर याला चमकुऱ्याची पानं पण म्हटल्या जाते. तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला मला कॉमेंटद्वारे सांगा. तर ही बघा खूप सारी पानं आहेत. आता ही मी तोडून घेणार. याला अशी तोडून घ्यायची, छोटी मोठी. हे बघा याची दांडी अशी लाल आहे. हे बघा लाल दांडीचं आहे आणि गळा खाजत नाही, खूप छान असते. तर चला आपण याला तोडून घेऊया. आता मला हे सुपारी फुलाचं झाड मिळालं आहे आणि बघा किती सुंदर असं फूल आहे. निसर्गाची निर्मिती बघा किती सुंदर आहे, खूप छान वाटते बघा. याला इतकं सुंदर फूल आहे, याला गुच्छेचे गुच्छे असे पूर्ण फुलं येतात. आता सध्या पहिलंच फूल आलेलं दिसते मला इथे. आणि हे बघा याच्यावर छान घोडा पण बसला आहे. तर चला पुढे काय मिळते ते बघूया. हे बघा छान छान अशी फुलं लागली आहेत. बघा आपल्याला चौथी रानभाजी मिळाली आहे आंबुशीची. बघा किती सुंदर अशी भाजी आहे, फिरता फिरता मला मिळाली आहे. याला आपल्याला तोडायची आहे. हे बघा छान अशी भाजी आहे. तर चला आपण हिला तोडून घेऊया. हे बघा अशी तोडून घ्यायची आहे पानं पानं. तर चला ही तोडून घेऊया आपण. ही बघा आंबुशीची भाजी बघा इथे किती सारी निघाली आहे. यात कढीपत्त्याचं झाड पण निघालं आहे. हे बघा खूप सुंदर अशी भाजी आहे. तर चला आपण ही पण भाजी तोडून घेऊया. ही बघा ही मिळाली आपल्याला पाचवी रानभाजी भुई आवळा. हे बघा वेळ झाला त्यामुळे पाणी याची पूर्ण हे झाली आहे. हे बघा याला बारीक अशी आवडे आहे. तर चला याला आपण पटापट उपडून घेऊया. हे बघा अशी छान अशी भाजी आहे, भरपूर अशी भाजी मिळाली आहे. तर चला आपण तोडून घेऊया. हे बघा आपल्या सर्व भाज्या गोळा करून झाल्या आहे. ही बघा पहिली भाजी आहे आपली रानभाजी उंदीरकानी, किंवा याला नागपूर विभागात याला बोपलीची भाजी असे म्हणतात किंवा याला उंदीरकानी पण असे म्हटले जाते. हे बघा याची पानं जे आहे हे उंदराच्या कानासारखे आहे, त्यामुळं म्हणू शकते होऊ शकते याला उंदीरकानी असे म्हणतात. ही पावसाळ्यात मिळणारी दुर्मिळ अशी भाजी आहे. ही जमिनीवर पसरणारी आहे, कारण याचा वेल असतो, हा जमिनीवरच पसरतो. दुसरी भाजी बघूया आपण. ही बघा दुसरी भाजी मिळाली आहे आपल्याला, आंबाडीची भाजी आहे. मस्त चिरेदार पानाची भाजी मिळाली आहे. ही बघा खूप सुंदर अशी भाजी आहे, बिलकुल फ्रेश भाजी आहे आणि ही सर्वांनाच चालते. आणि ही आंबट अशी असते, याची चव आंबट अशी आहे आणि ही भाजी खायला फार अप्रतिम असते. याच्या भाकरी पण बनतात. आयुर्वेदात याचं महत्त्व आहे, पण ही जास्त भाजी खाल्ल्या जात नाही, कारण कधी कधी जास्त जर झाली तर पोटाला पाचक नाही आहे, त्यामुळं कमी खावी, खायची पण कमी खायची. कुणाला सहन होते कुणाला नाही होत.
तर चला तिसरी भाजी बघूया आपण. ही बघा तिसरी भाजी आपली पोथीचे पानं किंवा अळूची पानं, धोप्याची पानं, अमरावती साईडला याला चमकुरा पण म्हणतात. ही पण भाजी मस्त असते, याच्या वड्या बनवून खातात, याची भाजी पण बनते. चला चौथी भाजी बघू. ही बघा आपल्याला चौथी भाजी रानभाजी मिळाली आहे आंबुशी. याला आंबोरी असे पण म्हणतात. ही बघा मस्त अशी पानं आहे आणि ही बघा याला अशा शेंगा येतात छोट्या छोट्या, याला पिवळी अशी फुलं येतात. ही तणवर्गीय भाजी आहे आणि ही पचायला फार चांगली असते, पित्तनाशक आहे, अपचन शक्ती फार वाढवते, रक्त पातळ करण्यास या भाजीची फार मदत होते. अटॅकसाठी तर ही भाजी जरूर खावी. ही भाजी दीर्घायुषी आहे. तेव्हा आपण बघूया आता पाचवी रानभाजी. ही बघा पाचवी रानभाजी मिळाली आपल्याला भुई आवळा. पाऊस आला त्या कारणाने मी जास्त तोडू नाही शकली. हे बघा ही भाजी आहे मस्त कोवळी कोवळी मी भाजी तोडून आणली आहे. आणि याला हे बघा समोरच्या साईडनं साधी पानं असतात आणि मागच्या साईडनं हे बघा असे छोटे छोटे आवळे लागले. बघा मस्त असे आवळे लागले आहेत. हे बघा पानाच्या मागच्या बाजूला याला छोटे आवळे येतात. हे बघा ही भाजी तणवर्गीय आहे, याला मागच्या बाजूला छोटे आवळे येतात. कोवळी भाजी तोडायची असते. ही वात, कफ, पित्त, कावीळ झालेल्या व्यक्तीला फार गरजेची आहे. याचा रस दिला जातो कावीळवाल्यांना. तर चला आजच्या आपल्या पाच भाज्या झाल्या आहेत. चला परत एकदा भाज्या बघून घेऊया.
ही बघा पहिली भाजी बोपली किंवा याला म्हणतात उंदीरकानी. दुसरी भाजी आहे आपली अंबाडी. तिसरी भाजी आहे पोथीची पानं, अळूची पानं किंवा धोप्याची पानं. चौथी भाजी आहे आपली आंबुशी आणि पाचवी भाजी आहे रानभाजी भुई आवळा.
माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.